कसा असतो गजानन भक्त? सकाळी उठल्यावर ध्यानी, मनी आणि स्वप्नी माऊलीचे नामस्मरण करणारा, सकाळच्या चहापासून प्रत्येक गोष्ट गजाननाला अर्पण करणारा, स्वतःच्या घरातली प्रत्येक नवीन गोष्ट, वस्तू तसेच शुभप्रसंगी असलेला आनंद हा सगळा गजाननामुळेच आहे ही श्रद्धा मानणारा तथा आपली निस्सीम भक्ती गजाननाच्या पुढे सादर करणारा तो असतो गजानन भक्त. दुसऱ्याच्या घरी गेल्यावर गजाननाचा फोटो दिसला की आपल्याच ब्रह्मांड नायकाला भेटल्याचा आनंद ज्याला होतो तो असतो गजानन भक्त. घरातून निघताना चला गजानना माझ्याबरोबर असं गजाननांना सांगून जो निघतो तोच असतो गजानन भक्त. शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरणे तयांच्या हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरुला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जय गजानन, श्री गजानन.